एकदम खुसखुशीत, अजिबात चिकट न होणारी, मऊ न पडणारी ही शेंगदाणा चिक्की तुम्ही अगदी दोनच साहित्यात बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी मीडियम गॅसवर शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची साल तडकायला लागली की गॅस बंद करायचा व याची संपूर्ण साल काढून घ्यायची. शेंगदाणे जेवढे छान भाजले जातील तेवढी शेंगदाण्याची चिक्की खायलाही छान लागते. याची डिटेल रेसिपी चॅनलवर आहे, फोटो खालच्या त्रिकोणावर टच करून पाहू शकता. इथे मी शेंगदाण्यांची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून असं जाडसर कूट बनवून घ्यायचं. खूप जास्त फाईन बनवायचं नाही, त्यामध्ये शेंगदाण्याचे तुकडे ठेवायचे. गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप वितळलं की ज्या वाटीने शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्याच वाटीने गूळ घ्यायचा. गूळ लवकर मेल्ट व्हावा म्हणून त्यामध्ये एक चमचा पाणी घालायचं. सात ते आठ मिनिट पाक शिजवून घेतल्यानंतर पाक चिक्कीसाठी योग्य झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाकाचे दोन थेंब घालायचे. लगेचच गोळी बनत असेल व ती तुटतही असेल तर समजायचं की पाक झालेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करून बनवून घेतलेला कूट यामध्ये घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी अगोदरच पोळपाटाला तूप लावून ठेवलेलं होतं, त्यावर हे मिश्रण पसरवून घ्यायचं. जेवढी जाड पातळ चिक्की हवी आहे त्या पद्धतीने याला लाटून घ्यायचं. लाटून घेतल्यानंतर लगेचच गरम असेपर्यंतच याला कट करून घ्यायचं. ज्या शेपमध्ये तुम्हाला चिक्क्या बनवायच्या आहेत त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. स्क्वेअर शेपमध्ये किंवा मग डायमंड शेपमध्ये कट करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर हे कट होत नाही म्हणून गरम असेपर्यंतच कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर याला अर्धा तास थंड होऊ द्यायचं. अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान खुसखुशीत अशा या गूळ शेंगदाण्याच्या चिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. उपवासाच्या वेळी अशा या चिक्क्या एकदाच बनवून ठेवलं की आदल्यामधल्या वेळेमध्ये हे तुम्ही खाऊ शकता. इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आवाजावरून समजतच असेल की या चिक्क्या किती छान दुकानात जशा मिळतात तशा झालेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.